अहमदाबाद विमान अपघात का झाला, त्याच्या मागचं खरं एकदम ओरिजिनल सत्य बाहेर. ब्लॅक बॉक्समधून बाहेर आली नवीन रेकॉर्डिंग. त्यामध्ये असा एक संवाद आहे ज्यामुळे सगळं रहस्य बाहेर आलंय. या अपघाताला कोण जबाबदार आहे? विमान चालवणाऱ्याची चूक होती की विमानात बिघाड झाला होता? सगळं बिंग फुटलं. देशाला हादरा देणारी धक्कादायक बातमी समोर आली, जेव्हा कुणीच विचार केला नव्हता की कारण या अपघातामागे आहे हे समजलं. शेकडो तज्ज्ञांनी अभ्यास केला, पण कुणी विचार केला नव्हता की हे कारण असेल की ज्यामुळे विमान कोसळलं. अहमदाबादमध्ये विमानाने उड्डाण घेतल्यानंतर ते पडेपर्यंत प्रत्येक सेकंदाला काय झालं, प्रत्येक सेकंदाचा हिशोब आता उघड झालाय. कारण ब्लॅक बॉक्स मधून एक अनोखी रेकॉर्डिंग बाहेर आली. त्या रेकॉर्डिंगमध्ये सुरू असलेला संवाद, ज्यामुळे हे धक्कादायक सत्य जगासमोर आले. एक अशी विशेष चाचणी करण्यात आली ज्यामध्ये या विमानाचा सगळा कच्चा चिठ्ठा बाहेर आलाय आणि त्यातूनच या अपघातामागचा, या दुर्घटनेमागचा खरा चेहरा समोर आला आहे. चला जाणून घेऊयात या अपघातामागचं सगळ्यात भयानक पण कुणी विचार करू शकलं नाही असं वेगळंच कारण. बारा जूनला एअर इंडियाचं बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीमलायनर विमान अहमदाबादहून लंडनसाठी झेपावलं आणि काही क्षणातच जमिनीवर कोसळलं. देशासाठी हा एक मोठा धक्का होता. अपघातानंतर लगेच चर्चेला उधाण आलं. काहींनी म्हटलं ही पायलटची चूक आहे, तर काहींनी विमानाच्या तांत्रिक बिघाडाकडे बोट दाखवलं. ड्रीमलायनर सारखं अत्याधुनिक विमान असं अचानक कसं कोसळू शकतं? मग याच्या मागे कोणाचा तरी हात आहे असा प्रश्न सगळ्याला पडला होता. तपास यंत्रणावर दबाव येत होता. देश वाट पाहत होता उत्तराचं. आणि मग अपघातानंतर काही दिवसांनी तपासातील एक मोठी माहिती समोर आली. विमानाचा कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरचा एक छोटासा भाग हाती लागला. त्यामध्ये होती वैमानिकाची शेवटची किंकाळी, एक असा मेसेज ज्याने अपघाताच्या चर्चेला नवीन दिशा दिली होती. विमान अपघातानंतर अवघ्या दोन दिवसातच एक नवीन रेकॉर्डिंग बाहेर आली होती आणि जिने या तपासाला वेगळं वळण दिलं होतं. विमान कोसळण्याआधी कॅप्टन सुमित सबरवाल यांनी एअर ट्रॅफिक कंट्रोलला एक मेडे कॉल दिला होता. त्यात त्यांचे शेवटचे शब्द काय होते, ही रेकॉर्डिंग त्यावेळेस बाहेर आली होती आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये ते मोजून तीन वाक्य बोलले होते. पण त्या तीन वाक्यातले पहिले दोन वाक्य त्यावरून त्यावेळेस एक अंदाज बांधण्यात आला होता. पण त्यावेळेस माहिती नव्हतं की याचं कारण वेगळंच निघणार आहे, जे आज जगासमोर आलेलं आहे. त्यावेळेस ते म्हणाले होते, Mayday mayday, losing thrust, losing thrust. आता याचा अर्थ होता पॉवर मिळत नाहीये, त्यामुळे आम्ही विमान वर नेऊ शकत नाही. आता लुझिंग थ्रस्ट म्हणजे विमानाला पुढे ढकलणारी किंवा उचलणारी इंजिनची ताकद कमी होत आहे. ही रेकॉर्डिंग बाहेर आल्यानंतर संपूर्ण देशात एक चर्चा सुरू झाली होती की विमानाच्या इंजिनमध्ये बिघाड झाला होता, इंजिनने पॉवर देणं बंद केलं होतं, त्यामुळे हे अत्याधुनिक विमान पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळलं. लोकांना वाटलं चला अपघाताचं कारण एकदा समजलं, पण थांबा, इथं कहाणी संपत नव्हती. उलट इथूनच खऱ्या रहस्याला सुरुवात झाली होती. मग कोणतं ते कारण आहे की जे आजपर्यंत लपलेलं होतं, ज्यामुळे अहमदाबाद विमान कोसळलं? ब्लॅक बॉक्स मधून काय बाहेर आलं? रेकॉर्डिंगमध्ये कोण काय बोलत होतं?
काय होता तो नवीन संवाद ज्यामुळे दहा मोठे पुरावे बाहेर आले? कोण आहे जबाबदार ह्या विमान अपघातासाठी? चला पाहूयात संपूर्ण सविस्तर माहिती. मग त्यामुळे एकीकडे शेवटच्या रेकॉर्डिंगमधून त्यावेळेस बाहेर आले होतं की लुझिंग थ्रस्ट, त्यामुळे इंजिनचा तपास सुरू झाला. इंजिनचा बिघाड कसा झाला होता याच्याकडे सगळ्यांचं लक्ष गेलं होतं. पण त्यानंतर दुसरी नाट्यमय घटना घडली की जिने तपास यंत्रणाला पूर्णपणे चक्रावून सोडलं. अपघातानंतर सुमारे एक आठवड्यात एका महिलेने ईमेल करून अपघाताची जबाबदारी स्वीकारली. तिने दावा केला की अपघात तिनेच घडून आणला. या बातमीने देशात खळबळ उडाली. हा अपघात नसून दहशतवादी हल्ला होता का? ती महिला कोण होती? तिने हे का केलं? पोलीस त्या महिलेच्या आणि तिच्या ईमेलच्या तपासात गुंतले. यामुळे अपघाताच्या कारणाबद्दल मोठा संभ्रम निर्माण झाला. एकीकडे इंजिन बिघाडाचा पुरावा होता तर दुसरीकडे दहशतवादी हल्ल्याचा दावा. खरं काय? या गोंधळात तपास पथकाला सर्वात मोठी महत्वाची गोष्ट सापडली, ती म्हणजे विमानाचा ब्लॅक बॉक्स. ब्लॅक बॉक्स म्हणजे विमानाचा एक अविनाशी खजिना जो कोणत्याही परिस्थितीत सुरक्षित राहतो. याचा फ्लाईट डेटा आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर विमान उडाल्यापासून प्रत्येक क्षणाची तांत्रिक माहिती देणारा एक घटक आणि दुसरा कॉकपिटमध्ये प्रत्येक संवाद काय होतो याला कैद करणाऱ्या अशा दोन माहित्या याच्यातून बाहेर येणार होत्या आणि मग तेच आज बाहेर आलेलं आहे. वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे अंदाज बांधले जात होते, पण आज खरोखर दहा सगळ्यात मोठे जे पुरावे आहेत ते समोर आलेले आहे. मग कोणतं ते कारण आहे की जे आजपर्यंत लपलेलं होतं, ज्यामुळे अहमदाबादमध्ये विमान कोसळलं? ब्लॅक बॉक्समधून बाहेर आलेली ती अनोखी रेकॉर्डिंग काय आहे? तिच्यामध्ये कोण काय बोलत आहे? काय तो संवाद होता ज्यामुळे दहा मोठे पुरावे बाहेर आले? कोण आहे जबाबदार ह्या विमान अपघातासाठी? चला आता पाहूयात, अतिशय महत्वाच्या माहितीकडे वळूयात. ब्लॅक बॉक्समधून मिळालेला डेटा प्रचंड होता, खूप तांत्रिक होता. त्याच्यातून थेट निष्कर्ष काढणं अवघड होतं. म्हणून एअर इंडियाच्या काही वरिष्ठ आणि अनुभवी वैमानिकांनी एक अनोखी चाचणी करण्याचे ठरवलं. या चाचणीला सिम्युलेशन टेस्ट म्हणतात. आता सिम्युलेशन टेस्ट म्हणजे काय? समजा लहानपणी आपलं एखादं नाणं हरवलं तर आपण काय करायचो? आपण जिथे जिथे गेलो होतो, जे जे केलं होतं तीच क्रिया पुन्हा करून पाहायचो आणि आपल्याला आपली हरवलेली वस्तू सापडते. बस, अगदी तसंच या विमानासोबत करण्यात आलं. ही अशी मोठी चाचणी होती जी आधी कधीच घडली नव्हती. ती चाचणी या विमानासोबत झाली. एक अत्याधुनिक फ्लाईट सिम्युलेशन म्हणजेच एक अशी विमानाची एक असं कॉकपिट असतं किंवा विमानाचा जो पुढचा चालवायचा भाग जो असतो, तर तसं एक कॉकपिट असतं. त्या कॉकपिटमध्ये सर्व ब्लॅक बॉक्समधून मिळालेला डेटा भरण्यात आला. अपघाताच्या दिवशी जेवढं तापमान होतं, हवेचा दाब होता, विमानाचं वजन होतं, ही सगळी गोष्ट जशीच्या जशी तयार करण्यात आली आणि वैमानिकांनी त्या परिस्थितीत काय काय होऊ शकतं याच्या वेगळ्या शक्यता तपासल्या. त्यांनी काय केलं की त्या दिवसाचं एक विमान त्यांनी कॉम्प्युटरवर बनवलं. त्या दिवशी त्या सगळ्या गोष्ट परिस्थिती तशाच्या तशा तयार केल्या आणि कॉम्प्युटरमध्ये त्यांनी बघितलं की त्या तीस सेकंदात या विमानात काय झालं असेल. त्यांनी पहिली शक्यता तपासली, इंजिनचा बिघाड. सिम्युलेशनमध्ये वैमानिकांनी एक एक इंजिन बंद करून पाहिलं. त्यांनी काय केलं, काही सेकंद उडाल्यानंतर एक इंजिन बंद केलं, पण तरी त्याच्यात त्या कॉम्प्युटरमध्ये असं दिसलं की ते इंजिन यशस्वीपणे उड्डाण केलं गेलं. मग याचा अर्थ एका इंजिनमुळे अपघात झाला नव्हता.
दुसरी शक्यता महत्वाची तपासली, चुकीचा टेक ऑफ सेटिंग. विमानाची लँडिंग गिअर खाली ठेवून, म्हणजे विमानाचे फ्लॅप, म्हणजे जे विमानाला उड्डाण घेण्यासाठी मदत करतात, ते बंद करून पाहिलं तर ही अत्यंत सुरक्षित स्थिती मानली जाते. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे या स्थितीतही सिम्युलेटरमधील विमान कोसळलं नाही. मग आता दोन शक्यता तपासल्या. सिम्युलेटरमधलं विमान तर हवेत गेलं होतं, पण या चाचणीमधून एक अशी भयानक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे हा अपघात कोणत्या साध्या कारणामुळे झाला नव्हता. यामागे अनेक घटनांची एक भयानक साखळी होती ज्याची कुणीच कल्पना केली नव्हती. सिम्युलेशन टेस्टने जुन्या सर्व थिअरी नाकारल्या. आता तपासाची दिशा एका नव्या धक्कादायक सत्याकडे वळली होती. मग कोणतं ते कारण आहे की जे आजपर्यंत लपवलं होतं, ज्यामुळे अहमदाबादमध्ये विमान कोसळलं? ब्लॅक बॉक्समधून बाहेर आली रेकॉर्डिंग मध्ये कोण काय बोलत होतं, काय तो संवाद होता की ज्यामुळे दहा मोठे पुरावे बाहेर आले? कोण आहे जबाबदार या विमान अपघातासाठी? चला पाहूयात. सिम्युलेशन चाचणी झाली, ब्लॅक बॉक्समधून आलेला डेटा देखील आला. मग अपघाताचं कारण स्पष्ट करणारे दहा मोठे पुरावे समोर आले. आता एका त्या शेवटच्या क्षणाची थरारक कहाणी, प्रत्येक सेकंदाला काय घडलं होतं. पुरावा क्रमांक एक, विमानाने जमिनीवर उड्डाण केलं. सुरुवातीचे काही सेकंद सर्व काही ठीक होतं. पुरावा दोन, विमानाचे विंग फ्लॅप्स आणि स्लॅट्स जे टेकऑफसाठी मदत करतात ते अगदी व्यवस्थितपणे काम करत होते. तिसरी गोष्ट जी समजली, फक्त विमान चारशे फुटाच्या उंचीपर्यंत पोहोचलं आणि अचानक एक इंजिनमधून मिळणारी पॉवर कमी होऊ लागली. चौथी गोष्ट, त्या क्षणी त्या पुढच्या सेकंदाला विमानाच्या इलेक्ट्रिकल सिस्टीममध्ये एक मोठा बिघाड झाला. हा इलेक्ट्रिकल बिघाड इतका मोठा होता की कॉकपिटमधील अनेक उपकरणं आणि मीटर्सला चुकीची माहिती द्यायला सुरुवात केली. आणि सगळ्यात भयानक गोष्ट घडली, याच इलेक्ट्रिकल बिघाडामुळे दुसऱ्या इंजिनला नियंत्रित करणारी यंत्रणाही बंद पडली. आता दोन्ही इंजिन निकामी झाली होती आणि या डबल इंजिन फेल्युअर म्हणजे दोन इंजिन एकाच टायमाला बंद पडल्यामुळे वैमानिकासाठी ही भयानक परिस्थिती निर्माण झाली. ब्लॅक बॉक्समध्ये एक महत्त्वाचा पुरावा सापडला. वैमानिकांनी विमानाची आपत्कालीन पॉवर सिस्टीम, ज्याला रॅम एअर टर्बाईन रॅट, ती सुरू केली होती. रॅट म्हणजे जेव्हा दोन्ही इंजिन बंद पडतात तेव्हा बाहेरून एक छोटी पवनचक्की बाहेर येते आणि हवेच्या वेगानं फिरून विमानाला कमीत कमी गरजेची वीज पुरवते. विमानाने रॅट सुरू केलं होतं, याचाच अर्थ त्यांना खात्री पटली होती की विमानाची दोन्ही इंजिन आणि मुख्य पॉवर सिस्टम बंद पडली आहे. हे सर्व काही सेकंदात घडलं. वैमानिकांना विचार करायला आणि परिस्थिती सावरायला वेळ नव्हता. विमान चारशे फुटापेक्षा कमी उंचीवर होतं. अशा उंचीवर डबल इंजिन फेल्युअर झाल्यास काय करावं याचं प्रशिक्षण वैमानिकांना दिलेलं नसतं, कारण अशी घटना हे जवळपास घट घडणं अशक्य मानलं जातं. कॅप्टन समित सोबरवाल यांनी मेडे कॉल केला, पण हा कॉल आणि विमान जमिनीवर आदळणं यात फक्त पंधरा सेकंदाचं अंतर होतं. त्यांच्याकडे मदतीची वाट पाहायला वेळ नव्हता. तर अपघाताचं खरं कारण पायलटची चूक नव्हती, त्या महिलेचा दावाही खोटा होता. अपघाताचं खरं काट कारण होतं कदाचित ते एकामागून एका घडलेल्या तांत्रिक बिघाडाची एक साखळी. इंजिनचा बिघाड, पाठोपाठ झालेला इलेक्ट्रिक सिस्टीमचा बिघाड, त्यामुळे दुसऱ्या इंजिनचं निकामी होणं हे टेकऑफ सारख्या नाजूक क्षणी अत्यंत कमी उंचीवर घडलं आणि ही अशी वन इन बिलियन घटना होती जी टाळणं अशक्य होतं. मग हे याचा अधिकृत रिपोर्ट येणं अजून बाकी आहे, ज्यामुळे जो रिपोर्ट येईल त्यामध्ये आपल्याला सगळं क्लिअर कळणार आहे. त्याआधी सिम्युलेशन आणि जो डेटा आहे ब्लॅक बॉक्समधला त्यावरून ही अशी महत्त्वाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
तुम्हाला काय वाटतं, काय कारण असेल? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.